रामकृष्ण हरी. आज आपण नवीन राग शिकणार आहे. रागाचं नाव आहे जयजयवंती. फार थोडासा टेढा राग आहे. आरोह अवरोह चा त्रिकोण आपल्याला करता येत नाही, कारण वक्र संपूर्ण आहे. स्वर सगळे आहेत, परंतु वक्र असल्यामुळे त्याचा त्रिकोण आपल्याला करता येत नाही. तर याचा आरोह आणि अवरोह आपण पाहूया. या रागामध्ये दोन्ही गंधार आहेत, कोमल गंधार आणि शुद्ध गंधार. त्याचप्रमाणे निषाद कोमल आहे, शुद्धही आहे. त्यामुळे आरोह अवरोह मी या ठिकाणी वाजून दाखवतो. थोडंसं अवघड आहे समजायला, परंतु गोड आहे. 50 वेळा आरोह अवरोह घरी वाजवा, म्हणजे काय अवघड राहणार नाही. या ठिकाणी मी आता आरोह आणि अवरोह म्हणून दाखवत आहे, तो नीट ऐका. सा सा नी सा ध नी रे रे ग रे सा. अशा प्रकारे पुन्हा एकदा ऐका. सा नी सा, इथं शुद्ध नी आली, नी सा ध नी, इथे कोमल आली. लक्षात आलं? नी सा ध नी रे. सुरुवातीला आलं. तीन ग्रुप आहेत. पुढचा आहे रे ग रे सा. पुन्हा ऐका. सा नी सा ध नी रे रे ग रे सा, म्हणजे गंधार कोमल आहे. आता तिसरा भाग ग म ग म प, इथं शुद्ध गंधार येईल. ग म प नी सा. अशा प्रकारे तीन भागामध्ये आरोह आहे. पुन्हा एकदा लक्ष देऊन ऐका. सा नी सा ध नी रे रे ग रे सा ग म प नी सा. अशा प्रकारे अवरोह आहे. आता अवरोह कसा आहे तो पहा. सा नी ध प ध ग म. पुन्हा एकदा बघा. सा नी ध प ध ग म रे ग रे सा, इथं ग कोमल आहे, रे ग रे सा. अवघड असेल तर मुद्दाम जास्त कष्ट घ्यायचे आणि सारखं सारखं म्हटल्यानंतर तो सोपा होतो. तर पुन्हा एकदा पूर्ण दाखवतो म्हणून. सा नी सा ध नी रे रे ग रे सा ग म प नी सा सा नी ध प ध ग म रे ग रे सा. याची स्वरसंगती मुद्दाम देत आहे, त्याच्यामुळे तुमच्या लक्षात येईल. स्वरसंगती म्हणजे सारखे सारखं करायचं म्हणजे तो राग सोपा होऊन जातो. तर पहिला जो स्वरसंगती आहे रे ग रे सा रे ग कोमल रे कोमल ग रे ग रे सा नी सा ध नी रे, एवढं गायलं की जयजयंती उभा राहतो. पुन्हा एकदा पहा. रे ग रे सा नी सा ध नी रे. ओके, पुढचा जो आहे तो स्वरसंगती रे ग म प म ग रे ग रे सा रे ग म प म ग रे ग रे सा. त्याच्या पुढचा आहे रे ग म प ध ग म रे ग म प ध ग म आणि शेवटी नेहमीप्रमाणे रे ग रे सा. अशा प्रकारे याची स्वरसंगती सांगितली. पुन्हा पुन्हा सांगितलं कारण थोडासा टेढा आहे, अवघड आहे. आरोह अवरोह सांगितला. पकड सुद्धा तशीच आहे. हे पहा, रे ग रे सा नी सा ध नी रे, पक्की करून ठेवायची अगदी. रे ग रे सा नी सा ध नी रे आ आ बस. याच्यामध्ये रे आणि ग, तर त्याच्यामध्ये गनी एक मिनिट मी म्हणून दाखवतो. गनी शुद्धच आहेत आणि अवरोहामध्ये गनी कोमल घेतलेलं आहे. विशेष म्हणजे कोमल गंधार हा ऋषभ बरोबर घेतात. अभंग तुम्ही म्हटल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. आता आपण प्रत्यक्ष या ठिकाणी अभंग म्हणूया. जयाची द्वारी जयाची द्वारी जयाची द्वारी जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ जयाची द्वारी जयाची द्वारी जयाची द्वारी जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ
जयाची द्वारी जयाची द्वारी जयाची द्वारी जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ जयाची द्वारी जयाची द्वारी जयाची द्वारी जयाची द्वारी सोन्याचा
पिंपळ अंगी ऐसे बळ रेढा बोली अंगी ऐसे बळ रेढा बोली करील तो काय करील तो काय करील तो काय करील तो काय नोहे महाराज करील तो काय करील तो काय करील तो काय करील तो काय नोहे महाराज.
करील ते काय करील ते काय करील ते काय करील ते काय नोहे महाराज करील ते काय करील ते काय, करील ते काय, करील ते काय नोहे महाराज.
परी पाहे बीज शुद्ध अंगी, परी पाहे बीज शुद्ध अंगी, करील तो काय, करील तो काय, करील तो काय, करील तो काय नोहे महाराज. करील तो काय, करील तो काय, करील तो काय, करील तो काय नोहे महाराज.
करील ते काय, करील ते काय, करील ते काय, करील ते काय नोहे महाराज. करील ते काय, करील ते काय, करील ते काय, करील ते काय नोहे महाराज.
जयाने घातली मुक्तीची गवांदी, जयाने घातली मुक्तीची गवांदी, मिळविली मांदी वैष्णवांची, मिळविली मांदी वैष्णवांची, करी तो काय, करील तो काय, करील तो काय, करील तो काय नोहे महाराज. करी ते काय, करील ते काय, करील ते काय, करील ते काय नोहे महाराज.
करील ते काय, करील ते काय, करील ते काय, करील ते काय नोहे महाराज.
करील ते काय, करील ते काय, करील ते काय नोहे महाराज.
तुका म्हणे तेथे सुखा काय उणे, तुका म्हणे तेथे सुखा काय उणे.
तुका म्हणे तेथे सुखा काय,
तुका म्हणे तेथे सुखा काय उणे, तुका म्हणे तेथे सुखा काय उणे. राये समाधान चिता चिया, राये समाधान चिता चिया, करील तो काय नोये महाराज. करील ते काय नोये महाराज, करील ते काय नोये महाराज. करी
करील ते काय नोहे, करील ते काय नोहे,
महाराज. करील ते काय नोये महाराज. परिपाहे बीज मुध आंगी, परिपाहे बीज शुद्ध आंगी, करील तो काय नोये महाराज.
करील ते काय नोहे,
करील ते, करील ते काय नोये महाराज, नोये महाराज.
नोहे महाराज. अशा प्रकारे हा अभंग आहे. मला जी साथ दिली ती माझी मुलगी स्नेहल आहे. तिने सुद्धा गायनाच्या परीक्षा दिलेल्या आहेत. सुंदर गाते. IT engineer असल्यामुळे तिला आता वेळ नाही, तरी तिला अभ्यास केला तर ती सुंदर गाऊ शकते. तर अशा प्रकारे हा अभंग या ठिकाणी झालेला आहे. त्याचं नोटेशन कसं आहे ते तुम्हाला मी सोपं करून सांगतो, अवघड काही नाही आहे. त्या ठिकाणी पुन्हा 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 ही जुन्या लोकांची, गुणवंत लोकांनी गायलेली चाल आहे आणि फार सुंदर चाल आहे. या जुन्या चाली लोकांमध्ये राहू द्या, संग्रही असू द्या आणि अवघड काय नाही, पुन्हा पुन्हा प्रयत्न करा. जे अवघड आहे तो विषय आता या ठिकाणी मी तुम्हाला समजून सांगतो, म्हणजे एकदम सोपा करून सांगतो, नीट लक्ष द्या. याच्यामध्ये रे ग म प म रे ग म ग सा रे ग रे असं आहे. रे ग म प म ज या रे ग म प म ज या ची ये रे ग म ग, शुद्ध गंधार. पुढे सा रे ग रे ग कोमल आहे त्या ठिकाणी मात्र. पुन्हा ऐका पहिल्यापासून. ज या रे ग म प म रे ग म प म रे ग म ग सा रे ग रे, एवढं सगळं म्हणून दाखवतो कारण ती एक संघ आहे. हा, ज या ची ये द्वारी. पुन्हा एकदा रे ग म प म रे ग म ग सा रे ग रे ज या ची ये द्वारी. इथपर्यंत समजलं. आता पुढे ज या ची ये द्वारी, ओके. म ग रे ग रे सा, ज या ची द्वारी, म ग शुद्ध ग रे ग कोमल ग म ग रे ग रे सा, ओके. आता याची डबल केल्यामुळे तुम्हाला ती अवघड वाटते, पण अवघड काही नाहीये. ते अवघड कसं आहे, सुरुवातीला सिंगल आहे आणि तीच रचना डबल केलेली आहे. काय पाहूया पुन्हा. ज या ची ये द्वारी, ओके. ज या ची द्वारी म ग रे ग रे सा. इथे जरा याची डबल कशी केली, म ग रे ग रे सा, म ग रे ग रे सा, जयाची ये द्वारी, जयाची ये द्वारी. डबल केल्यामुळे तुम्हाला थोडंसं अवघड वाटत असेल, पण अवघड काहीच नाही. काय डबल केली आपण त्याची, बस, बाकी काय नाही. आणि पुढे सोन्याचा पिंपळ निसाधनी रे सा, सिंपल आहे. सोन्याचा पिंपळ निसा, सुरुवातीला शुद्ध नी, निसा धनी कोमल नी, निसा धनी रे सा. पूर्ण वाजून दाखवतो. जया ची द्वारी रे ग म प म रे ग म ग सा रे ग रे. झालं. जयाची ये द्वारी म ग रे ग रे सा, म ग रे ग रे सा, जयाची ये द्वारी, जयाची ये द्वारी, सोन्याचा पिंपळ निसाधनी रे सा. तर तुम्हाला सोपं वाटत असेल, पुढची बी एक छोटीशी तान आहे, तेवढी आली की संपलं, काहीच दम नाही रागामध्ये, अभंगामध्ये. पहा पुढचं असं आहे, अंगी ऐसे बळ, नेहमीप्रमाणे नी सा शुद्ध नी, नी सा ध नी कोमल नी, अंगी ऐसे बळ नी सा ध नी रे रे. ओके, नी सा ध नी रे रे, अंगी ऐसे बळ. आता छोटीशी तान आहे, चांगली गोठा म्हणजे काहीच अवघड वाटणार नाही. नि सा रे ग म प म ग रे ग रे ग रे सा नि सा नी. आता ती काय करायची, एखादी तान, हा अभंग नाही कुठल्याही अभंगामध्ये आपल्याला जर अवघड वाटत असेल तान तर ती निम्मी करायची, अगोदर बसून घ्यायची मग तिची डबल करायची. आता तुम्हाला इथे या ठिकाणी सांगतो निम्मी कशी करायची. नि सा रे ग म प म ग रे ग रे ग रे सा नि सा, निमपट केली मी. नि सा रे ग म प म ग रे ग रे ग रे सा नि सा. आता ही डबल करायची, चांगली बसली 10 वेळा 20 वेळा, सिंगल केली की डबल करायची, म्हणजे आपल्या भजनामध्ये तिचा उपयोग होईल. काय, नि सा रे ग म प म ग रे ग रे ग रे सा नि सा, नि सा रे म, नि सा रे ग म प म ग रे ग रे ग रे सा नि सा. शब्दामध्ये तर कसं आहे, अंगी ऐसे बळ रे बोली रे बोली. सोपं आहे, चला पुढे जाऊया, एकदम सोपं आहे. पुढेही दोन नंबरचं असंच आहे, ते सांगत नाही. आता आपण तिसरं चरण घेऊ. ग म ध नि सा सा जयाने घातली, ग म ध नि सा सा जयाने घातली, नि सा रे सा नि ध सा मुक्तीची गवांदी, नि सा रे सा नि ध सा मुक्तीची गवांदी. ओके. आता जे काही प्रगत आहेत थोडेसे त्यांनी मात्रा चुकून म्हटलं तरी चालतं. कसं मात्रा चुकवायचं गरज नाहीये तुम्हाला, आयास बसवा, परंतु सांगतो हुशार होतकरू विद्यार्थ्यासाठी कसं आहे. अगोदर मी ठेक्यात म्हटलं, जयाने घातली मुक्तीची गवांदी, जयाने घातली मुक्तीची गवांदी. ओके, म्हणजे अर्धी मात्राने उचलून म्हटलं मी, नाही म्हटलं तरी काही फरक पडत नाही. आता त्याच्या पुढची ओळ, मिळविली मांदी निसा धणी प ध म प ग म रे ग रे ग रे ग रे सा नि सा. एक एक स्वरांनी खाली आलो. चला पुन्हा घ्या ऐका. निसा धनी प ध म प ग म रे ग रे ग रे ग रे सा नि सा. सोपं आहे. मिळविली मांदी वैष्णवांची वांची रे ग रे ग रे सा नि सा रे ग रे ग रे सा नि सा वांची मिळविली मांदी वैष्णवांची करील तो काय करील तो काय करील तो काय करील तो काय नोहे महाराज. ओके. आता शेवटी तुका म्हणेल मी चाल बदललेली आहे, खमाज अंगाने आहे. पहा, ग म ध द दसा नि रे सा ध प म प ग रे सा ग ग. तुका म्हणे तेथे सुखा काय उणे. कंटिन्यूच म्हणायचंय काय? तुका म्हणे तेथे सुखा काय उणे. ग म ध ध ध सा नि रे सा ध प म प ग रे सा ग ग. हे जरा थोडस उचलून, तो का म्हणे तेथे सुखा काय उणे, तो का म्हणे तेथे सुखा काय उणे. सम जागच्या जागेवर ठेवायची आणि अर्ध्या मात्रेने उचलायचं. आता ज्याला येत असेल त्यांनी करा, सोपं आहे. आता पुढे, राहे समाधान चित्ता चिया ग म ध ध नी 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 प नि सा रे सा नि ध प म ग रे सा ग म ध ध नी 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 प नि सा रे सा नि ध प म ग रे सा. राहे समाधान चित्ताची या. संपलं. करील तो करील ते काय नोहे महाराज.